महाराज म्हणतात की आपल्या मनामध्ये ईश्वराबद्दल दृढ विश्वास असेल तर परमार्थ साधन हे खूप सोपे आहे. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की लोकांना हे कळतच नाही. चंचळी चंचळ निश्चळी निश्चळ वाजवी खळाळ उदकाशी, सोपे वर्म परी मन नाही हाती, हा हा भूतभीती भ्रमगाडा, रविबिंब नाही तुटत उदका, छायेची ते नका सरी धरू, तुका म्हणे भय धरी रज्जूसाठी, नाही साचपोटी कळेल तो. तर पाणी उतारावर गतीने तर सपाट जागेवर स्थिरपणाने आणि खास खळग्यामध्ये ठिकठिकाणी ते खळखळ करत वाहते. तसेच दृढ विश्वास असला तर परमार्थ साधन हे सोपे असते. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की जीवाचे मन त्यांच्या ताब्यात राहत नाही, ते भ्रमाने ग्रस्त होऊन चंचल होते. पाण्यात सूर्याचे प्रतिबिंब पडते, ते प्रतिबिंब म्हणजे तुम्ही सूर्य समजू नका. तुकाराम महाराज म्हणतात की दोरीला साप समजून संसारी लोक घाबरतात, पण दोरी ही सत्य आहे असे कळले म्हणजे त्याचा अभ्यासात्मक भ्रम नाहीसा होतो आणि त्याच्या मनातली भीती निघून जाते. आणि म्हणून परमार्थ साधना करण्यासाठी आपल्यामध्ये दृढ विश्वास असेल तर परमार्थ करणं हे खूप सोपं आहे, असे या अभंगातनं सांगतात. रामकृष्ण.